दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मंगळवेढा तालुक्यामध्ये एकूण 82,492 शेतकरी खातेदार असून आतापर्यंत 83 गावातील 15,400 शेतकऱ्यांनी किसान कार्डसाठी नोंदणी केली असल्याची माहिती महसूल विभागाकडून देण्यात आली आहे. दरम्यान प्रत्येक शेतकऱ्यांनी महा ई सेवा सेंटरवर जाऊन आपलं नाव नोंदवून किसान कार्ड काढावं असं आवाहन तहसीलदार मदन जाधव यांनी केलंय. महाराष्ट्र शासनानं नैसर्गिक आपत्ती आणि शासकीय अनुदान वाटप करताना किसान कार्ड असल्याशिवाय रक्कम शेतकऱ्यांना अदा होणार नसल्याचं जाहीर केल्यानं आता प्रत्येक शेतकऱ्याला महा ई सेवा केंद्रावर जाऊन शेतकरी नोंदणी करून किसान कार्ड काढणं आवश्यक आहे. यासाठी संबंधित व्यक्तीच्या नावे असलेला सातबारा उतारा आणि आधार कार्ड तसंच आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर सोबत असणं गरजेचं आहे. 26 जानेवारी रोजी तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ जाधव यांनी शेतकऱ्यांना प्रमाणपत्र वाटून या कार्यक्रमाचा तहसील कार्यालयात शुभारंभ केला.
माने बिभीषण दगडू, जुनोनीचे शेतकरी आहेत आपले. विजय विठ्ठल पाटील, जुनोनी.
समोर समोर इकडे.
सध्या हे काम महसूल विभागाकडून युद्ध पातळीवर सुरू असून तहसीलदार मदन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मंडलनिहाय कॅम्प घेऊन किसान कार्ड देण्याचं काम सुरू असल्याचं सांगण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.